रांगोळीच्या सप्तरंगात सुखाचे दीप उजळावे, लक्ष्मीच्या पावलांनी घर सुखसमृद्धीने भरावे. श्री स्वामी समर्थ. लवकरच दिवाळीला सुरुवात होणार आहे आणि अठरा ऑक्टोबरला धनत्रयोदशी म्हणजेच धनतेरस आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी काही कामे ही आपल्याला अवश्य करायची आहेत, कारण या दिवशी आपण जर एखादं शुभकार्य केलं तर त्याचे तेरा पट अधिक लाभ आपल्याला प्राप्त होत असतात. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला एके ठिकाणी फक्त पाच धनेसुद्धा ठेवायचे आहेत. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होईल, आपल्या घरामध्ये बरकत येईल आणि माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये कायमचे वास्तव्य करेल. लक्ष्मी पूजनासाठी लागणारी एक वस्तू ही सुद्धा धनत्रयोदशीच्या दिवशीच आपल्याला खरेदी करायची आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी आपण काय करावे, काय करू नये, त्याचप्रमाणे धन्याचे आपण कोणते उपाय करू शकतो अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. धनत्रयोदशी म्हणजे धनतेरस या दिवशी आरोग्याची देवता धन्वंतरीचे पूजन केले जाते. त्याचप्रमाणे या दिवशी माता लक्ष्मी, कुबेर आणि यमराज यांचे सुद्धा पूजन केले जाते. वर्षभरामध्ये फक्त हा एक असा दिवस आहे की या दिवशी आपण यमाची पूजा करत असतो. त्यासाठी आपण यमदीपदान करत असतो, म्हणजेच आपण यमासाठी दिव्याचे दान जे आहे तर ते करत असतो. या दिवशी सोन्याची खरेदी, चांदी खरेदी, त्याचप्रमाणे नवीन भांडीसुद्धा खरेदी केली जातात. या दिवशी जर आपण एखादं सत्कर्म केलं तर तेरा पट आपल्याला त्याचे पुण्य प्राप्त होत असते. त्याचप्रमाणे या दिवशी दिवे लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होत असते आणि या दिवशी देवांचा वैद्य धन्वंतरी यांचा जन्म झाला म्हणून या दिवशी धन्वंतरीची सुद्धा पूजा केली जाते. आपल्या घरामध्ये अपमृत्यू होऊ नये, घरातील व्यक्तीचा अकाली अपघाती मृत्यू होऊ नये म्हणून या दिवशी धनत्रयोदशीची पूजा झाल्यानंतर यमदीपदान सुद्धा केले जाते. यासाठी आपल्याला जो दिवा लावायचा आहे तर तो दिवा आपल्याला कणकेचा बनवायचा असतो. या दिवशी आपण तेरा दिवे सुद्धा लावू शकतो किंवा एक दिवा सुद्धा लावू शकतो. एक ताट घेऊन त्या ताटामध्ये आपण एक केळीचं पान ठेवून किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवून मध्यभागी एक दिवा ठेवायचा, त्याच्या दोन्ही बाजूला दोन मुटके ठेवायचे. अशा प्रकारे आपण यमदीपदान करू शकतो. किंवा जर आपल्याकडे तेरा दिवे लावण्याची पद्धत असेल तर मध्ये एक दिवा ठेवायचा, त्याच्या दोन्ही बाजूला एक एक मुटका ठेवायचा आणि त्याच्या सभोवती आपल्याला उरलेले बारा दिवे ठेवायचे आहेत. तर अशा प्रकारे सुद्धा आपण हे यमदीपदान जे आहे तर ते करू शकतो. फक्त वर्षातून एकदा हे यमदीपदान केले जाते, त्यामुळे नक्की आपल्याला धनतेरसच्या दिवशी आपल्या घरातील व्यक्तींचा अपमृत्यू टाळण्यासाठी यमदीपदान जे आहे तर ते करायचेच आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी आपण जी पूजा मांडतो तर यामध्ये आपल्याला सात धान्ये सात वाट्यांमध्ये भरून ती सुद्धा ठेवायची आहेत आणि आपल्याला धान्याची सुद्धा पूजा करायची आहे, कारण नावामध्येच आहे धनतेरस. तर या दिवशी आपण आपल्या धनाची पूजा करत असतो. आपल्याकडे जे सोने आहे, चांदी आहे किंवा आपलं जे धन आहे, आपल्या घरामध्ये जे धान्य आहे तर याचीसुद्धा या दिवशी पूजा केली जाते. आणि या दिवशी आपल्याला विशेष म्हणजे धने जे आहेत तर ते खरेदी करून घरी आणायचे आहेत. आपल्या घरामध्ये कितीही जरी धने असले तरीसुद्धा आपल्याला नवीन धने जे आहेत तर ते खरेदी करून आणायचेच आहेत आणि या धन्याचे आपल्याला काही उपायसुद्धा करायचे आहेत. आपल्या घरामध्ये जर आर्थिक समस्या असतील किंवा आपल्याला आपल्या उद्योग व्यवसायामध्ये हवा तसा फायदा होत नसेल, माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नसेल, घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी आहेत किंवा कर्ज वाढत आहे, काही केल्या पैसा टिकत नसेल तर आपण धन्याचे उपाय हे धनत्रयोदशीच्या दिवशी रात्री बारापर्यंत कधीही करू शकतो. जी व्यक्ती कमावणारी आहे तर त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये जर आर्थिक समस्या असतील तरीसुद्धा आपण हा उपाय जो आहे तर तो करू शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी जो नैवेद्य असतो तर यामध्ये सुद्धा धने ठेवले जातात. धने आणि गूळ तर या नैवेद्याला विशेष असा या दिवशी मान असतो, त्यामुळे नैवेद्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडेसे धने जे आहेत तर ते ठेवायचे आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये धने ठेवायचे आहेत आणि ही वाटी आपल्याला ज्या ठिकाणी आपण पूजा मांडलेली आहे तर त्या ठिकाणी ठेवायची आहे. जरी आपण काही कारणाने पूजा मांडणी केली नाही तरीसुद्धा आपल्या देवघरामध्ये आपल्याला वाटीमध्ये धने ठेवायचे आहेत. या धन्यांना हळदी कुंकू व्हायचं आहे, त्यानंतर अक्षता अर्पण करायच्या आहेत, फुले अर्पण करायचे आहेत आणि आपल्याला गुळाचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे किंवा गूळ आणि धने तर असा नैवेद्यसुद्धा आपल्याला दाखवायचा आहे. अगरबत्ती धूप आपल्याला लावायचा आहे. तर अशा प्रकारे आपण पूजेमध्ये सुद्धा वाटीभर धने ठेवायचे आहेत आणि या धन्याचे आपल्याला काही उपाय करायचे आहेत. काय करायचं आहे, हे धने जेव्हा आपण पूजेमध्ये ठेवणार आहोत तर यानंतर आपल्याला ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः तर हा मंत्र एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे. यानंतर आपण जे धने वाटीमध्ये ठेवलेले आहेत तर त्यातील सात धने आपल्याला घ्यायचे आहेत आणि एक आपल्याला त्यासोबत दोन फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत. सात धने आणि दोन फूल असलेल्या लवंगा एका लाल कापडामध्ये बांधायचा आहे आणि आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे किंवा जी व्यक्ती कमावते आहे त्या व्यक्तीच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये आपण ठेवू शकतो. आपला जर व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी पैसे ठेवतो तर त्या ठिकाणी सुद्धा आपण हे धने आणि दोन फुल असलेल्या लवंगा ज्या आहेत तर त्या बांधून ठेवू शकतो. तसेच दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण तुळशीची पूजा करतो त्यावेळेला तुळशीला आपल्याला पाच धने अर्पण करायचे आहेत आणि उरलेले जे त्या वाटीतील धने आहेत तर ते आपण तसेच ठेवायचे आहेत. लक्ष्मीपूजनामध्ये आपल्याला या धन्याचा वापर करायचा आहे आणि लक्ष्मीपूजन झाल्यानंतर या धन्याचा आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये वापर करू शकतो. तर अशा प्रकारे अगदी साधे सोपे उपाय आपल्याला या दिवशी धन्याचे करायचे आहेत, ज्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर होईल आणि आपल्या घरामध्ये बरकतसुद्धा येईल. आपल्या ज्या पैशाच्या अडचणी आहेत तर त्यासुद्धा नष्ट होतील. त्याचप्रमाणे धनत्रयोदशीच्या दिवशी आपण काही वस्तू खरेदी करत असतो आणि त्यामध्येच आपल्याला लक्ष्मीपूजनासाठी लागणारी अत्यंत खास आणि महत्त्वाची वस्तू, ज्याशिवाय लक्ष्मीपूजन हे अपूर्ण मानले जाते, ते म्हणजे केरसुनी. केरसुनी वेगळी आणि झाडू वेगळा. तर झाडू न खरेदी करता आपल्याला केरसुनीची खरेदी करायची आहे. लक्ष्मीपूजनाच्या पूजेमध्ये आपण जी केरसुनी ठेवतो तर तिची खरेदी आपल्याला धनत्रयोदशीच्या संध्याकाळीच करायची आहे.
धनत्रयोदशीच्या दिवशी आपण खरेदी करत असतो, परंतु चुकूनही आपल्याला लोखंडाच्या वस्तूंची खरेदी करायची नाही. जरी या दिवशी भांडी खरेदी केली जात असली तरीसुद्धा लोखंडाची कढई, लोखंडाचा तवा, लोखंडाच्या ज्या वस्तू आहेत तर या ज्या वस्तू आहेत तर त्या शनीचा कारक मानल्या जातात, त्यामुळे आपल्याला या वस्तूंची खरेदी करायची नाही. तसेच स्टीलची भांडीसुद्धा खरेदी करायची नाहीत, कारण मान्यतेनुसार स्टील या धातूवरती राहूचा प्रभाव हा जास्त असतो, त्यामुळे स्टीलची भांडी, लोखंडी भांडी किंवा काचेच्या प्लास्टिकच्या वस्तूंची आपल्याला खरेदी करायची नाही. या दिवशी संध्याकाळी घराला कुलूप लावून बाहेर जाऊ नये. अनेक लोक काय करतात की धनत्रयोदशीच्या दिवशी आपलं घर बंद करतात, कुलूप घालतात आणि खरेदीसाठी बाहेर जातात, परंतु असं आपल्याला करायचं नाही. एका तरी व्यक्तीने घरी थांबायचं आहे. चामड्याच्या वस्तूंचा आपल्याला या दिवशी वापर करायचा नाही. घरामध्ये कलह, किरकिर करायची नाही. त्याचप्रमाणे या दिवशी आपण यमदीपदान करत असतो आणि यमदीपदान केल्यानंतर जेव्हा आपण घरात जातो त्यावेळेला मागे वळून आपल्याला पाहायचं नाही. यमदीपदानासाठी आपण जे दिवे वापरतो तर हे जे दिवे आहेत तर ते आपण जर कणकेचे बनवलेले असतील तर आपल्याला काय करायचं आहे, एखाद्या झाडाखाली हे दिवे ठेवायचे आहेत किंवा आपण कुत्र्याला खायला देऊ शकतो. आणि जरी आपण पणत्या वापरलेल्या असतील म्हणजे मातीच्या दिव्याचा वापर आपण यमदीपदानासाठी केला असेल तर इतर कोणत्याही शुभ कार्यासाठी हे दिवे वापरायचे नाहीत, तर फक्त आपल्याला यमदीपदान करण्यासाठीच हे दिवे वापरायचे आहेत. त्यामुळे मातीचे जर आपण दिवे यमदीपदानासाठी वापरले तर हे दिवे स्वच्छ करून आपल्याला घरामध्ये तसेच ठेवायचे आहेत. पुढच्या वर्षी यमदीपदानासाठीच याचा वापर करायचा आहे. इतर कोणत्याही शुभ गोष्टींसाठी हे दिवे जे आहेत तर ते वापरायचे नाहीत. अशा काही छोट्या छोट्या चुका आहेत ज्या आपल्याला धनतेरस दिवशी अजिबात करायच्या नाहीत. या दिवशी आपल्याला आपल्या घरातील वातावरण सकारात्मक ठेवायचे आहे. त्याचप्रमाणे आपले आचरण आणि आपला आहार जो आहे तर तो सुद्धा सात्विक ठेवायचा आहे. या दिवशी मांसाहार चुकूनही करू नये. त्याचप्रमाणे कोणतेही तामसिक अन्नपदार्थ जे आहेत तर याचे सेवनसुद्धा धनतेरसच्या दिवशी करू नये.